ये घर है.
हा हा लखन मामाचं हेच घर आहे, इथंच अं, भेटन लखन मामा. बघा बघा ते झो झोपलेलं दिसायला लागले.
वहाँ सोया है क्या ना?
बघू आपण त्याच्यावर.
पक्का ये ना घर.
हो होय का पत्रे शेड भेटच आहे. ठीक आहे, आज पैसे घेतल्याशिवाय जायचं नाही.
हो ना, पैसे दे, पैसे पैसे देने के बाद नहीं लोग देखेंगे ना उसको, बजाना तो बजेंगे.
कुठं बी राहून देते मामा. हा नाही, आज जायचंच नाही. बघू बघू. हा चल. हा हा चला.
हाँ,
नाही तर काय बी होऊन दे, भांडा होऊन दे, आज काय बी होऊन दे. हा आज पैसे घेऊन जायचं.
पैसे चल,
मैं बोलू.
मैं बोलता तू क्या कर, उनको फोन लगा है, वो दलिंदर है जरा पैसे सबको बुला तू गैंग को अपने.
हा तो हाँ हाँ हाँ
हम्म हम्म है है सोए बाबू क्या वो सोए भाई, हाँ बुला तू सबको लगा फोन, बुला सब.
हो ना, झगड़े पिगड़े करा है क्या? हाँ हाँ बात ना रिकामा टेंशन नहीं देखो, जल्दी आओ तुम.
हम्म.
आओ.
क्या हुआ? अरे बैटरी इन्वर्टर लिया उन्हें और यहाँ घर को भी नहीं लाया, उधर के उधर बेच के डाला.
हाँ, हम्म.
और अब पैसे के वो चकरा मारे तो कभी भी आड़वेज बात कर रहा हूँ.
कितने दिन हुए बैटरी पे?
हाँ, वो कम से कम साल डेढ़ साल हो रहा उसको.
ऐसा, चलो
हाँ
अभी फोन लगाए थे तुमने उनको?
वर्दी फोन लगाए थे.
हाँ, वहाँ घर को सोए वाला है वो.
और घर को
हाँ, बाहर चार पाई पे सोए
अरे हमारे मार
तो लेना बकरा
वाला है वो.
मारने जैसा कर रहे
बिकरा खोल के ले अपना ये इनके और
बोल चलो चलो
ओ बकर
चल अपना
नहीं तो आओ ना, आज
चलो चलो,
नहीं ना, पर उनको मिलन
पैसे लेके आना.
उनके ससरे से
हाँ
देना, उनको मिलन पहले, उनको
बात करेंगे और
ले बकरा खोल के
मिलो,
उससे भी बात करेंगे अपन.
ले.
चलो
देखना पड़ता ना.
उनको मिलन दो पहले. हाँ
मामा मामा है, मामा से
हाँ
मामा से मिला पहले.
बात करो.
हाँ
मामा झोपलेले दिसायला लागले.
मामा को बात,
तू क्या कर, उसको बात कर, पैसे दे रहा है कि नहीं दे रहा.
हाँ
अभी पैसे होना नहीं तो फिर बाद में उसको देखें क्या करने का तो.
बोल चलो चलो बात करेंगे अपन.
हाँ हाँ,
हाँ चलो.
हाँ चलो.
एक मिनट.
ऐसा मुझसे तुम सर को ना
ओए
मस्त म्हणजे मस्त तू.
हो
हा
लखन, ओए ओए लखन,
तुम दोनों मिल.
ए, उठा उठा उठा, लवकर उठा. ओ लखन भाऊ, काय आहे?
ओए
कोण आहे?
अरे सजा वाले ना, वडकीत नाही का?
अरे मी वडीकला नाही का? हा
हा. का हो सज्जाद भाई, मी तुमच्याकडे यायला लागलो होतो.
हा
किती
ते काय आता यायला लागलो तुमच्याकडेच, कसं काय आले?
किती वेळ म्हणला येतो येतो, दोन दिवस झाले येतो, आज येतो, उद्या येतो, परवा येतो.
आ ते आम आमच्या सासरा गाडीवर पडला, त्याच्यामुळे त्यांचं ते
हा लई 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 दिवस आऊ- आ- ऐकून घेतला तुमचा.
नाही नाही ते ग- सासरा गाड
सासला सासरा पडला, लेकराचं दुखतो, बायकोचं दुखतो, सगळ्या विषय सोडून द्या, आता पैसे द्या.
नाही नाही त्यांचं हे आहे का, हे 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 फु- तुटलंय असं
काय नाही
हा
कोणाचा दाखवा बरं, चला
सासऱ्याचं,
दाखव.
भेटू.
त्यांना बसता येत नाही.
हा बस बघू ना आपण.
हा.
आणि आता आपण त्यांच्याकडे गेलो का त्यांना टेन्शन येईल आणि ते टेन्शन मध्ये ते मु- मरू बी शकते. त्याच्यामुळे नका का उद्या बघू काय, तुम्ही जा आता.
हा.
आम्हाला काय सांगू नका, तुम्ही काय करा पैसे द्या आम्हाला, दुसरा विषय काय बोलू नका.
आमचा मोठा भाऊ आलेला नाही ते बघा, हे मोठा भाऊ आमचं.
हा
अ, भाऊ
द्या लखन भाऊ,
अरे काय
बघा, सांगा सांगा
काय त्यांचा विषय
लखन भाऊ,
बरं काय आहे तर बघा बरं यांना.
संपवा बरं.
हॅलो,
लखन भाऊ
हा हा
हे काय फोन लावला? हॅलो,
ती फोन बाजूला ठेवा, आधी हिचा पैशाचा बोला.
बोलून घ्या त्याला. हा
हा ना, पैसे पैसे त्या- त्यालाच लावतो ना, त्यालाच लावला, त्यालाच लावा लागलो फोन.
ह्यांचं काय, अहो दीड वर्ष झाले तुम्ही त्यांना थापा मारतात.
हॅलो, आ ते सजद भाई आलेत. हा बरं बरं पाठवतो. हं. गावात बस स्टँडला येऊन थांबले ते पैसे घेऊन जा तुम्ही घे- घ्या.
हा.
त्यांना इथं बोलून घ्या तुम्ही, ती कुठं भेटत नाही ती.
ते इथं यायचं ना.
लाव लाव.
हा
हॅलो, आ ते तू राहणार येतो का म्हणते? बरोबर. ते इथं ऍक्सिडेंट झालेला आहे, त्याला चालता येत नाही.
नाही नाही जमत नाही ते.
घ्यायला उचलायला.
हा हा.
आता ह्यांना फायनल सांगा तुम्ही कवा देणार आहे.
बरं, माझ्याकडे काय पैसे नाहीत आहे,
अरे लय वेळ झाला बाबा.
नाही थांबा थांबा ठहरे जरा मी.
माझ्याकडे काय सध्या पैसे नाही.
हा हा
तुम्हाला जर नसलं थांबायचं तर माझी शिळी आहे, शिळी घेऊन जा, इथं आणि तुमचे पैसे घ्या.
वेळेने काय होणार ते?
पंधरा दिवसात ऐकून घ्या,
किती पैसे येणार त्याचे असे?
ए ए
काय त्यांची तेरा
हा
पंधरा दिवसात तुम्ही जर ह्यांचे पैसे नाही दिले तर ही शिडी विकून टाकतील तुमची.
हम्म. हो
हा आपसात भांडण नका.
जमतं ना, काय अडचण नाही.
हा घ्या रे शिडी खोलून घ्या.
ले बकरी ले.
हा जा ने.
हा ले ले
हा, चला
नाही
बकरी चल.
खोलो.
नाही, तसं नसतं.
नाही नाही ले
नहीं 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 नहीं, हो गया
नाही नाही, तसं
शफीक,
हो गया, वैसा नहीं
नसतं.
अरे बाबा
वैसा नहीं,
तसं
नाही नाही नाही
चल.
नहीं
नसतं, नका नका नका.
अरे
नहीं नहीं नहीं
अरे नाही नाही, ए ऐकून घ्या, नका नका
भाई वैसा नहीं, अरे चल, सम, समझदारी में लेते जाओ,
अरे
नका नका नका, मामा पैसे देते, तुम्ही तुम्ही दे.
समझदारी में लेते जाओ. पैसे आपले तेरा हजार आहे.
नाही नाही,
चला मामा, मामाला
किती पैसे
पैसे
पैसे काढून द्या म्हणा.
पैसे किती
नका नका.
शेड्या कशा उचलून
ए नका, गरीबाला गरीबाला असं करत असते का?
ऐका ना, हो, हे म्हणते ते बरोबर आहे.
हा नका नका, नाही बाबा, तुम्ही आठ
शेळी नेत
ए शफीक बकरी लेके जाएंगे
दिवसांनी द्या. नाही अरे
नेऊन द्या, नेऊन द्या.
सुन पहले
नाही ना, तुला तुला चांगला वाटतो का?
अरे तो सुन ना जरा, सीढ़ी सीढ़ी खोली गे ना बाद में.
बकरी लेके जाएंगे.
तुम्हाला चांगला वाटतो का कुणाच्या घरी
हाँ
बरं द्या ले.
येऊन असं करायचं?
नहीं नहीं है उनके पास, बहुत है, फार्म है उनके
नाही, तुम्हाला चांगला वाटत असेल तर करा
पंद्रह हजार है.
पास,
तुम्ही.
नाही नाही बरोबर.
फार्म है उनके पास.
अरे ते असून दे ना, मग चांगलं वाटतं का तुम्हाला? शिर्डीने पैसे येणार आहेत तुमचे?
हाँ ते पैसे
अरे दोन शेड्या दोन शेड्यामध्ये का
हाँ ते पैसे चलो अल्ले सीढ़ी
बकरी बकरी ले.
नका नका यार, नका नका नका, ए नका नका
खोलो साहेब. नाही
एक तर तुम्हाला शेळी न्यावं लागेल, नाही तर पैसे सोडून द्यावं लागतील.
नका. नाही, तुम्हीच
नाही नाही नाही
हा नाही
उरपाटा सांगायला लागले आम तुम्ही.
हा
माझं तसलंच असतं तुम्हाला
आम्ही
नाही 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 नाही
न्या.
तसंच आहे
नाही नाही
तुमच्या भलाईसाठी म्हणायला लागलो, तुमची
तसंच आहे.
नाही नाही नाही
शेळी घेऊन
नाही नाही
काहीच मला
जा, तुम्ही आमचं ओळख करायला लागलो राव.
नाही नाही
नका नका
दोन
नाही तुम्ही
ले ले.
द्या शिडी की भूमी घ्या ना, म्हातारे बाबा हाकाल
हाँ
हा, चला शिडी घेऊन जा.
आले ना आपले को सीढ़ी नहीं
हाँ चल
चला हा
खोलना नहीं
चल
काय नका भलायचं
आले.
चला
हाँ हाँ
काही,
शेड्या घेऊन चला.
हाँ
घेऊन जा.
घ्या घ्या, चल.
ए, ले बकरी ले हाँ, चल.
अर घेऊन जा शेळी.
हा जा.
चला
हाँ चल.
चला पुन्हा माझ्या
खोला बरं.
हा.
शेळी चालली, तुमचा आणि माझा व्यवहार क्लिअर.
बरोबर हा हा.
हा काय
नाही नाही, पैसे
है ना जरा चुप
ह्याच्यात आले ना, ही
नहीं नहीं बकरी भी
हाँ हाँ
शेळी ही का कापा खा, मला काही घेणं देणं नाही. बरोबर आहे?
Okay okay.
Okay, मिटला.
okay okay
इथून तुम्ही बाहेर गेले, माझा काय संबंध राहणार नाही.
बरोबर
झालं का डन? जा जा.
ओके. जाओ ना पहिले दो जाने बकरी लेके.
नहीं नहीं नहीं, साथ में जाएंगे ना.
जा रहे ना.
जा रे ना आपण बकरी लेके.
अरे वहाँ बहस करो ना बाबा. चल चल.
ए अरे काय
पैसे पैसे
हा कुणाकडे पैसे
शिडी न्या लागली ती बॅटरीचे
पैसे तुमचे जावईनी इन्व्हर्टर बॅटरी आणली होती.
काय अरे त्या जावायला बांधून ठेवला गावात.
अहो तर मग त्यांनी ते पैसे बद्दल शिडी दिली, ह्याला विका कापा खा काय बी करा म्हणले.
कोणाला शिडी माझी आहे ती, माझी शिडी नेता काय? वा रे वा धंदे.
हा, कुणाची नाही ना तर पैसे कुणाकडे?
असा कसा जावई एक नंबरी, सासरा दहा नंबरी, हे कुठला धंदा झाला?
हा अजिबात बोलायचं नाही ते. नाही नाही नाही, मी शिडीला कसा हात लावून देईन?
साच्यात भाई बोला ना तुम्ही, तुम्ही तुमचेच घेतलेले ना.
अहो ती बॅटरी कुणाची घेऊ नाही तर इंग्लिश घेऊ, काय घ्यायचं ते घेऊ, मला घेणं देणं नाही.
हा
माझी शिडी मी कसं नेऊन दे? त्या जावायला बांधून ठेवा, नाही तर त्याकडून कसे पैसे ते घ्या, मला गरज नाही.
आता जावायला शिडी दिली ना आम्हाला, ते
अहो तर ती जावईनी
सोडून दिली ना त्याच्या
जावायला शिडी
तुमच्या
कशी दिली?
दिली ना
हाताने.
अशा
आम्हाला.
सांगितलं ना त्यांनी.
नाही नाही, उगा आता इथं हे सोडली तुम्ही,
जावई काय म्हणलं, माझंच मला म्हणलं ते.
हो
हा
ऐकून घ्या हो.
मामा, बॅटरी घरी आली नाही का तुमचे?
मी काय म्हणतो ते ऐकून घ्या.
हा
समजा ही सोडली तुम्ही माझी शिळी,
हा
हा
समजा ही शेजारच्या एखादी बांधलेली, ऐकून घ्या. आणि ते जर मला ती शिळी घेऊन जा, माझीच आहे, तुम्ही नेताल का?
नाही तर कोट्यावर घेतली ना ते कोट्यावर सोडली ना मी तिथून.
हा? मग त्याला विचारतं ना आधी तुमचीच आहे.
कोटा तुमचंच आहे म्हणलं ना ते.
त्याला म्हणायचं हे तुमची आहे का दुसऱ्याची आहे का कुणाची आहे, काय मिळेल शिळी
आ, तुमचं जावं हाणायला
ते तिथं
अहो तुमचं
येतं ना आम्हाला.
झोपलेलं होतं ना तिथं.
जावं आहे ना ते, जावं आहे
हा
तुमचं जावं हाणायला येतं ना
ना तुमचं ते.
अरे जावायचे लय मी असे किस्से बोलले.
आम्हाला. हम्म?
आता हे तुमचा नवीन किस्सा आलाय.
आता हे बी भेटवा ना एवढे बार.
नाही, अजिबात नाही. शिळी सोडा ते.
नाही, शिडी नेणार आम्ही.
मी
नाही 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 नाही
बरं
केस करीन
हा
नाही नाही,
पोलीस स्टेशनला जाऊन.
केस काय पण हा
आता शिडी
हा,
नाही नाही नाही.
नेणार म्हणजे नेणार.
मी फोन लावीन.
बरं बरं, चला
माझी शिळी चोरी,
ए पग हा
त्याच्या त्यांच्या जावईला धरू आपण, ते द्या सीट सोडून.
माझी शिळी चोरी चालली म्हणून हे दहा जण आले, पाच सहा जण मला
लाव लाव फोन लावा
लाव लाव लाव
लागले तर गाव चांगला.
लावा फोन पोलीस
लाव, आम्ही बी बघणार
हा,
लावा लावा तुम्ही फोन.
काय करायचं तर.
मी फोन लावणार मी.
बघा
हा, लावा लावा लावा.
हा.
लाव लाव.
हो, बॅटरी बॅटरी आणली नाही का? इन्व्हर्टर घरी
नाही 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 नाही
माझ्या शिळीचा
तुमचं मामा?
नाही सोड
संबंध नाही तुमचा.
मामा,
नाही सोडू शकत. हा नाही
थोडा शिळी माझी.
ओ मामा, इन्व्हर्टर बॅटरी आली ना घरी तुमचं?
नाही नाही.
तुमच्या घरी आणली नाही बॅटरी?
हा, ते काय नाही, ते विषयच नाही.
इन्व्हर्टर बॅटरी घरी बसली नाही का तुमचे?
शिळी माझी मला देऊन
अहो तुम्ही इन्व्हर्टरच्या
नाही नाही.
टाकायची.
फॅनचा वारा घेतला असेल ना, असं कसं बोलतात?
हा, नाही नाही नाही, काय नाही, संबंध नाही त्याचा.
आप
लईच नालायक माणूस आहे ना राव ती.
हाँ,
पैसे दिले नाही, शिडी पण दिली नाही राव.
तुम्हाला तेव्हाच म्हणायला लागलो शिडी घेऊ नका म्हणून राव तुम्हाला
तुमको
अरे लई
तर.
समझता नहीं क्या इसको? इन्वर्टर देने, बैटरी देने को समझता
लई लोकाला टोपे घातले राव त्यांनी.
तुम्हाला तेव्हा सांगितलं होतं मी त्याला सोडायचं नाही.
नहीं इसको? नहीं, तुझे समझता नहीं क्या किसको देने का, क्या करने का, धंधा करने को निकला एक तू.
अरे ये ससरे जो है बहुत भारी है, एक मारे जैसा करता, एक रोज जैसा करता.
क्यों क्या करे?
क्या इसकी माँ.
हो यार, वैसे हो गया बोले तो. और वो जवाई ने उसे बोला कि
मार के लेके
हाँ
मैं यहाँ से तुम्हारे दे रहा, बाद में वो किने ले वो मेरा संबंध खत्म हो
लेके जाओ बकरी.
संबंध नहीं बोला, पैसे तुमचे आले म्हणून
गया. वो उसे सेफ नहीं कर.
और बकरी भी गई यार,
असं म्हणलं ते.
अब वो जवाई बोला नहीं देने वाला अपने को, बोलेगा मैंने बकरी दिया था ना तुम्हारे.
वो इन्वर्टर भी गया ना, वो गई वो बकरी भी यार,
हा
हाँ गया,
इन्वर्टर भी गया तेरा.
माझा तुमचा काय संबंध नाही असं म्हणलं ते.
संबंध भी नहीं.
अरे बहुत पार है यार वो, मैं बाय
आता करायचं कसं मग आता?
हाँ, क्या करता क्या करता फिर आप?
बहुत ही पार है वो. ध्यान दो, अपने से अकल खाते में गए समझ के छोड़ दो, क्या करता उसको. आप कहाँ उनके नाथ को लगता वैसे ससरे जो वही क्यों.
जान दो, दो छोड़,
हाँ सबको घुमा रहे हो खाली. हाँ क्या करते हो?
जान दो, दो छोड़ के फिर क्या कर, चलो फिर
चल चल चलो चल जान दो.
चलो फिर मकसूद भाई उस्मानाबाद से थे तुम, शुक्रिया तुम्हारा आने का बहुत बहुत.
चलो सब आए, धन्यवाद भाई मुश्तमिल आए मेरे वास्ते.
चल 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 चल.
आओ ना यार, क्या बोलने चल.
चलो यहाँ घर है उनका, यहाँ घर है उनका. ठीक बाद में.